त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम येथे उपस्थित वयस्कर आणि अनुभवी व्यक्ती जे कम्युनिस्टसाठी आपले पूर्ण आयुष्य लढत राहिले त्यांना आणि येथे उपस्थित सगळे युवा वर्ग व ज्यांना कम्युनिस्टच्या विचारधारेवर लढण्यासाठी अनेक प्रेरणा घेऊन इथं उपस्थित व एकत्र झालेले आहेत त्यांचा मी एक म्हणजे आभार व्यक्त करतो की कम्युनिस्टसाठी तुम्ही इथं आलेले आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे की अशा प्रकारे मोठ्या कार्यक्रमांमध्ये भाषण देण्याची, त्यामुळे थोडा भीती पण आहे, थोडी क्युरिओसिटी पण आहे, पण देण्याचा मी हे प्रयत्न करतो. जास्त करून मला भाषण देताना किंवा बोलताना हात हलवण्याची ही सवय आहे, मग तो माईक इकडे तिकडे होतोय पण तरी पण देतो. युवा पिढीबद्दलच मी जास्त बोलेल, कारण युवा पिढी आहे जी आपली, आपण बघतोय आजूबाजूला, आपल्या आजूबाजूलाच बघतो. मी जास्त देश पातळीवरती किंवा राज्य पातळीवरती बोलणार पण नाही, मी आपल्या फक्त आपल्या जिल्ह्याची परिस्थितीवरती बोलेल. आणि बोलायची इच्छा तर मला आपल्या जातीमध्येच होती, पण तरी पण मी मराठीमध्ये बोलतो कारण व्हिडिओ वगैरे होत आहे आणि ते भाषण थोड्या जास्त लोकांपर्यंत पण जाईल म्हणून मराठीमध्येच बोलतो. तर अनेक मुद्दे आज आपल्या नंदुरबारच्या युवा पिढीसमोर आहेत. त्यात सर्वप्रथम मुद्दा म्हणजे व्यसनाधीनता. आजची युवा पिढी प्रत्येक गावात बघा तुम्ही, जास्त काही आपल्याला पुस्तकं वाचायची याची काही गरज पण नाही, फक्त तुम्ही निरीक्षण करा. जी व्यसनाधीनता आहे आपल्या नंदुरबार जिल्ह्यात किंवा तालुक्यात किंवा गावात किंवा तुमच्या गल्लीत किंवा तुमच्या घरात, किती म्हणजे लोकांमध्ये आपल्या आदिवासी युवकांमध्ये जी युवा पिढी आहे ती व्यसनाधीनतेच्या अधीन गेलेली आहे. ती व्यसनाधीनता हे आपल्याला नॉर्मल वाटते की आपण दारू पितो किंवा विमल खातो किंवा गुटखे खातो किंवा कोणतीही व्यसनाधीनता असो, ही व्यसनाधीनता आपल्याला नॉर्मली वाटते, आपल्याला एंटरटेनमेंट देते, डोपामाइन रिलीज करून मग ते आपल्याला एक आनंदाचा प्रभाव मिळत असतो. युवा पिढीला मिळतच असतो ना, मिळतो ना. इथे किती पर्सेंट लोक व्यसन करत असतील ते माहीतच आहे. कमीत कमी आपण सांगायला पण गेलो ना, कारण मला ओपन बोलायची सवय आहे म्हणून सांगतो की म्हणजे प्रत्येक गावामध्ये बघितलं आपण तरी 30% जी युवा पिढी आहे, मी युवा पिढीला धरतो 40च्या या अंडरमध्ये, म्हणजे 18 ते 40, 40% युवा पिढी आज व्यसनाधीनतामध्ये गेलेली आहे. आणि व्यसन ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला हळूहळू हळूहळू तुमच्या मधून ती कोरत जात असते आणि तुम्ही जे प्रोडक्टिव्ह काम करू शकणार होते स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःसाठी किंवा समाजासाठी, ते प्रोडक्टिव्ह काम करण्यासाठी तुम्हाला ती व्यसनाधीनता रोखत असते. म्हणून हे व्यसन ही एक आपली पहिली आणि महत्त्वपूर्ण एक प्रॉब्लेम जी आपल्या समाजासमोर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शोकेसपणा. शोकेसपणा म्हणजे आपल्या जातीमध्ये शोकेसपणा असा आलेला आहे की काही नसताना पण स्वतःला दादा दाखवणं. युवा पिढी आज सध्या म्हणजे 2-4 याच्या नावाने दादागिरी करायची, त्याच्या नावाने दादागिरी करायची, ना स्वतःच्या कोणतं पुस्तकं वाचलेले असतात ना काही वाचलेले असतात, फक्त रील्स बघून स्वतःला PhD झालेले समजतात. रील्स आणि व्हिडिओ हे कधी तुम्हाला एक प्रोडक्टिव्ह ज्ञान किंवा चांगलं ज्ञान देणार नाहीये. म्हणून पुस्तके ही एक अशी वस्तू आहे की ते तुम्हाला परिपूर्ण ज्ञान देतील आणि तुम्हाला एक समाजाला बघण्याचा एक खरा चष्मा जो असतो तो पुस्तकच आहे. हे रील्स हे एक प्रकारचे पण व्यसनच आहे, दुसरं काही नाही. रील्स पण बनवणारे पण त्यांना पण एक फोमो टाईपच असतो. फोमो टाईप म्हणजे एक आपण सोशल मीडिया बघतच राहत असतो, बघतच राहत असतो आणि त्यांच्याने आपल्याला वाटतं की आपण जास्त हे नॉलेज जास्त गेन केलेलं आहे, पण ते एवढं प्रोडक्टिव्ह राहत नाही. कारण आपण एका दिवसामध्ये कमीत कमी एक व्यक्ती 500च्या वर रील्स बघतो आणि त्या रील्सचे कंटेंट जे असतं ते कंटेंट असतं ते डायव्हर्सिफाईड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतं आणि त्याच्यामुळे जो आपला माइंड असतो तो कोणत्याही गोष्टीवर एक स्थिर राहू शकत नाही. आणि जोपर्यंत माइंड आपलं विचार स्थिर राहणार नाही तोपर्यंत आपण कोणत्याही लक्ष्याला अचीव वगैरे करू शकत नाही. म्हणून बोलण्याचं तर माझं खूप इच्छा पण होती, पण मी सर्व पहिल्यांदा बोलण्याचं हे सुरुवात पण केली आणि अचानक मला दादांनी, अनिल दादांनी बोललं की बोल असं, म्हणून मी बोललं. पण कम्युनिस्ट आणि अनिल दादांसोबत बोलून आपलं काम करण्याची माझी इच्छा या दोनच गोष्टीवरती आहे की एक युवा पिढीमधली जे आपली आदिवासी युवा पिढीमध्ये जे व्यसनाधीनताची एक्स्ट्रीम लेवल वाढलेलं आहे ते कमी करणं, आणि दुसरी गोष्ट सोशल मीडियाला जास्त स्वतःवर हावी होऊ न देणं, हे दोन कामांवरती माझे काम करण्याची इच्छा आहे आणि त्याच्यावरच मी पुढे पण काम करेल. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. पुढे अजून मी बोलेल, आता ते ही सुरुवात आहे माझी, पण पुढे अजून मी काम करत राहील, तेव्हा अजून अनेक कार्यक्रम होतील तेव्हा बोलेल. एवढं बोलून.